बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. राज्यातील अस्थिर शेतकऱ्यांना स्थिर बनवणं ही राज्य सरकारची प्राथमिकता आहे. त्यासाठी AI तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार प्रयत्नशील आहे. परदेशातील आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून शेतमजूर शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून खात्यावर थेट रक्कम जमा होण्यासाठी कामगार हमी योजनेच्या कायद्यात बदल करण्याची गरज आहे. त्यासाठी खासदार dhananjay mahadik आणि धैर्यशील माने यांच्या माध्यमातून केंद्र सरकारकडे प्रयत्न करू, अशी ग्वाही कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली. Kolhapur आत आजपासून भीमा कृषी प्रदर्शनाला प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं आणि भव्य प्रदर्शन असलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाला मेरीवेदर मैदानावर आजपासून सुरुवात झाली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, खासदार dhananjay mahadik, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार महादेवराव mahadik, आमदार अमल mahadik, भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, भाजपचे प्रदेश सचिव महेश जाधव, जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, राजवर्धन निंबाळकर, रुपाराणी निकम, महानगराध्यक्ष विजय जाधव, पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर प्रमोद बाबर, माजी मंत्री भरमूअण्णा पाटील, काडाचे उपाध्यक्ष राहुल चोरडिया यांच्या उपस्थितीत फीत कापून प्रदर्शनाचा शुभारंभ झाला. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात खासदार dhananjay mahadik यांनी प्रदर्शन आयोजित करण्यामागचा हेतू स्पष्ट केला. दरवर्षी 17 ते 18 कोटी रुपयांची उलाढाल या प्रदर्शनातून होत असल्यानं हे प्रदर्शन पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरले, असं खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं. उपस्थित मान्यवरांचा सत्कार खासदार mahadik तसंच आमदार अमल mahadik आणि भीमा कारखान्याचे चेअरमन विश्वराज mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर पशुवैद्यकीय सेवा उत्तमरित्या बजावलेल्या doctor Deepali Bhutkar, doctor Ashok Gawade, doctor Hanumant Gurav, doctor Ananda Patil, doctor Nivrutti Patil, doctor Pallavi Khule, doctor Dilip Barad, Sanjay Patil या पशुधन विकास अधिकाऱ्यांसह नमो ड्रोन दिदी योजनेअंतर्गत निवडलेल्या रेश्मा पाटील आणि सीमा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. तर कृषी क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल ज्येष्ठ अधिकारी उमेश पाटील यांना मानपत्र देऊन सपत्नीक गौरवण्यात आलं. सध्या शेतीकडे तरुणांचा कल नाही, तो वाढावा, त्याचबरोबर मजुरांची टंचाई लक्षात घेऊन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती करता यावी, यासाठी राज्य आणि केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं कृषीमंत्री कोकाटे यांनी सांगितलं. विशेषतः AI तंत्रज्ञानाचा उपयोग करण्याबाबत राज्य आणि केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
तंत्रज्ञानानुसार आपण शेती करायला लागलो तर ती परवडेबल कशी आहे, त्यातून आपल्याला किती स्वार्थ, किती फायदा होईल आणि त्यातून आपल्याला नवीन तरुण वर्ग शेतीकडे कसा आकर्षित जाईल यासाठी धोरणं राबवणे या ठिकाणी आवश्यक आहे. आणि हे धोरणं राबवण्याच्या दृष्टिकोनातून नवीन तंत्रज्ञान विकसित कसं करता येईल आणि त्याचा फायदा डायरेक्ट शेतकऱ्यांना कसा होईल याचा विचार या निमित्तानं आपल्या सर्वांना करणं आवश्यक आहे.
आता नवीन चॅटबॉटच्या माध्यमातून आम्ही आलो. मी आता प्रत्येक आपल्या सर्कलमध्ये पूर्वी हवामान केंद्र आणि पर्जन्यमापन या ठिकाणी केंद्र बसवली जायची. आता शासनाने निर्णय घेतला की तर गावामध्ये प्रत्येक गावच्या ग्रामपंचायतीमध्ये हवामान केंद्र आणि या ठिकाणी पर्जन्यमापन केंद्र या ठिकाणी आपण ठेवणार आहे. कारण वातावरणामध्ये होणारे बदल शेतीला या ठिकाणी फार त्रास देतात. या आपण ज्या ठिकाणी बसलो आहोत तिथे कधी जर पाऊस पडला तर मंदिरावर पाऊस पडत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि त्यामुळे आपल्याला कुठेतरी लांब बसवलेलं पर्जन्यमापन आहे, त्यावरती विमा कंपन्या, त्यावरती शासन, त्या सगळ्या निर्णयावरती अवलंबून असतं. आणि इथे मात्र अंतरावरती त्याच्या अंतराची गॅरंटी नाही, 200 मीटरवरती 300 मीटरवरती या ठिकाणी पाऊस पडतो किंवा अतिवृष्टी होते आणि नुकसान शेतकऱ्यांना या ठिकाणी होत राहतं. त्यामुळे नवीन नवीन तंत्रज्ञान कसं आपल्याला विकसित करता येईल आणि शेतकऱ्यांना सुसह्य कसं होईल असाही विचार या कृषी खात्यामध्ये आहे.
सेंद्रिय शेतीला प्राधान्य देऊन महाराष्ट्रातून सर्वात जास्त निर्यात जगभर व्हावी यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. विश्वराज mahadik यांनी आभार प्रदर्शन केलं. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनानंतर खासदार mahadik यांनी पाहुण्यांसह महिला बचत गटांच्या स्टॉलला भेट देऊन पाहणी केली.